नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज भावांनो आमच्यासोबत आहेत मामा आणि आपलं स्टायलिश परशा आणि ते भाऊ आहे आणि तिकडे बघा आपला कॅमेरामॅन आहे वैभव. तर आम्ही एवढे जण जात आहोत भावांनो तुमच्यासाठी कुठं माहूरगड येथे. तर तुम्ही आम्ही माहूरला जात असताना हे पहा, हे झकपक मेवना एक आणि भाऊ दोघं जण काय करायले हे पहा, एकमेकाचे शर्ट चेंज करायले भाऊ. हे तुम्ही पाहू शकता. हे घ्या, हे कसं काय चेंज करायले तुम्ही?
त्याला ती आवडली.
असं का भावांनो, शर्ट एकमेकाला वेगवेगळे, दोघांचे शर्ट वेगळे आहे, याचं याला आणि त्याचं त्याला आवडलं म्हणून दोघे एकमेकाला चेंज करायले शर्ट. पाहू शकता तुम्ही. पाहायला गेलं तर आपण चिल्ली घाटच्या समोर आलो. चिल्ली घाट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, उमरखेडच्या समोर आले असताना तिथे एक घाट लागतो, त्याला चिल्ली घाट असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर आपण जाणारच आहोत भावांनो. आता पाहायला गेलं तर आपल्याला जवळपास अर्धा तास लागेल. अर्ध्या तासाच्या मध्ये आपण माहूरला पोहोचतो आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला तर दाखवणारच आहे. प्रत्येकाला कसं असते, काय ना काय आवडत असते. जसं की मला गाणं म्हणायला आवडते, असं गाणं लिहायला आवडते, असं vlog करायला आवडते. तसं परशाला नेमकं काय आवडते बाबा? परशाला विचार. परशा तुला काय आवडते?
मला तर सगळंच आवडते, पण काय करावं, पैसेच राहत नाही खायला, काय सांगू आता.
बात तो सही है. <laughs>
साऊंड चालू आहे
साऊंड. आणि आपण आपल्या कॅमेरामॅनला विचारूया. कॅमेरामॅन तुला काय आवडते रे?
मला एक काळा डायमंड आवडते पलीकडे.
कोणता?
ते नाही बाकी आहे.
तर बा आपल्या मेवण्याचा जीवलग म्हणजे जीवलग आणि मित्र म्हणलं तर आपला भाऊ आहे भावानो बारका. ते इकडे दाखवतो तुम्हाला कोण आहे, नागेश. तर याचं नागेश आहे भावानो नाव. तर हे पहा, एकदम जीवाला जीव देणारा मित्र आणि मेवणा म्हणजे तर आपला भाऊ आहे त्याचा. तर नागेश भाऊ आहे माझ्या भावाचं नाव, तो त्याला आवडतो. माहूर इथून 15-20 किलोमीटर आहे, 15 किलोमीटर आहे भावना आता. आणि जस्ट या एरियामध्ये पाहायला गेलं तर तुम्ही यवतमाळमधून म्हणा, माहूरमधून कुठून माझा व्हिडिओ बघत असाल तर इथं फेमस असा चाय कोणता आहे, कुठं भेटते, तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा.
लागाली सूर्यच्या
नंबर एक क्वालिटी आहे.
कशी वाटली क्वांटिटी क्वालिटी?
एक नंबर आहे.
काचा चहा होते?
हे गुळाचं आहे.
चहा कशी वाटली भाऊ?
नंबर एक चहा भावानो.
पिलं का?
नंबर एक, नंबर एक. पिण्याच्या आधी सांगायला भावानो, सुगंध एवढा भारी आहे, ते चहा किती भारी असेल.
अरे वा, चहा कशी वाटली तुम्हाला?
मामा चहा कसा आहे?
बोला रे.
मामाचा चहा संपला.
आम्हाला असणार कॉफी पण.
मराठी आहे ना बरोबर, बोलत होते. आता जायचं आहे सुरुवातीला डायरेक्ट रेणुका माता मंदिर येते. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे कशा पद्धतीचं मंदिर आहे. एकदम असा जबरदस्त ब्लॉग होणार आहे भावांनो, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग या ब्लॉगला कंटिन्यू राहूया.
उठला रे बाहुबली सारखी आधार उचलली पाहिजे हा. ए ए, ए पळतू पळतू, उचल उचल.
लागलेला आहे म्हणून तुला पळायला का तू?
तू कॅमेरा में कैद काय, उचल.
अरे
युट्यूब वर काही येईल.
तर भावांनो, स्टायलिश परशा रिकामी कॅन घेऊन पळत आलं आणि भरलेली कॅन घ्यायचं म्हणजे की रिकामं पळत चाललं. बघा हे, एवढा कलाकार आहे.
पळत चाललं.
घ्या.
उचल, पियाला नाही लागत का तुला? उचल
हा
आधार उचल.
आता उचल नाही गेली रे. <laughs> आता वाकायला आले. तर भावांनो, पाणी आपण थंडगार पाणी एकदम भरून कॅन घेतलेली आहे. चला तर मग जाऊया आपण समोर. तर भावांनो, आपण रेणुका मातेच्या मंदिराच्या जवळपास आलो. आपल्या हे जे ठिकाण आहे रेणुका मातेचं मंदिर, हे महाराष्ट्रामधील एक शक्तिपीठ आहे भावांनो, शक्तिपीठ मानलं जाते. आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवणार आहे भावांनो, एकदम असं जबरदस्त इथलं मंदिर आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आलो असताना भावांनो, रेणुका माता मंदिर या ठिकाणी आपण जात आहोत. आणि खरं सांगायचं म्हणलं तर सुरुवातीचा जो मार्ग होता यांनी बंद केलेला आहे. तर भावांनो, या ठिकाणी रेणुका माता मंदिर आपण इथे जात असताना जो जुना मार्ग होता तो मार्ग बंद केलेला आहे आणि नवीन मार्ग या ठिकाणी चालू केलेला आहे. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं हे जे बांधकाम झालेलं आहे भावांनो, तर नवीन बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. आणि तुम्हाला जर यायचं असेल रेणुका माता मंदिर येथे तर तुम्ही या ठिकाणाहून येऊ शकता. हे जे आहे भावांनो परशुराम मंदिर आहे आणि हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे परशुराम मंदिर आहे.
आणि या ठिकाणी जात असताना भावांनो इथं पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांना आपल्याला जायचं आहे. पहा, रेणुका माता मंदिर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तुम्ही पाहू शकता. रेणुका मातेच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग दुसराच होता भावांनो, तो सध्या तात्पुरता बंद केला असल्यामुळे आम्ही परशुराम मंदिराकडून आलो. या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा नजारा इथं आहे. एकदम असा पायऱ्या पायऱ्या लागतात भावांनो आणि या पायऱ्याने आपल्याला चलत समोर जावं लागते. अशा प्रकारे समोर गेल्याच्या नंतर भावांनो हे आहे रेणुका मातेचं मंदिर. अशा प्रकारचं आहे भावांनो, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे मंदिराचं, अशा प्रकारचं पाहू शकता. आणि त्यानंतर भावांनो अशा प्रकारचा नजारा तुम्हाला पाहायला भेटते. वर आल्याच्या नंतर एकदम असं भारी वाटते भावांनो, एकदम असं नॅचरल वातावरण पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे एकदम असं आल्याच्या नंतर हिरवीदार झाडी पाहून, असं डोंगर वातावरण पाहून मन असं एकदम प्रसन्न होते. बाहेरून तुम्ही तर मंदिर पाहिलंच असेल भावांनो. आणि त्यानंतर आपण पाहूया डायरेक्ट रेणुका मातेचं मंदिर मधून कसं दिसते आणि मूर्ती कशा प्रकारे दिसते. खरं तर भावांनो माहूर गडावरील रेणुका माता मंदिर हे एक महत्त्वाचा भाग आहे. 51 शक्तिपीठापैकी एक मानले जाते. या ठिकाणी भावांनो तुम्हाला एकदम असं भारी रमणीय वातावरण पाहायला भेटते. एक रेणुका मातेचं दर्शन पूर्ण झाल्याच्या नंतर भावांनो जोराचा वारा वादळ सुरू झालं आणि पाऊस सुरू झाला. अशा पावसामध्ये हे वानेर एका ठिकाणी बसलं होतं. एकदम असं पाण्यामध्ये भावांनो त्याला पाणी लागू लागलं होतं. मला असं वाटलं बाबा चला गड्या एक पाऊल पुढे टाकू म्हणजेच या वानेराची थोडीफार मदत करू. मदत करण्याचा प्रयत्न केला भावांनो, पण त्याला काय मी मदत करायलो हे त्याला समजलं नाही. तुम्ही जर माहूरगड येथे गेल्याच्या नंतर भावांनो एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी जे वानेर असतात ना त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तुमच्याकडे जे बी असो काय पण असो तुमच्याकडे ते घेऊन हिसकावण्याचा प्रयत्न करतात आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे भावांनो त्याच्यापासून सावध राहा. भावांनो रेणुका मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता निघालो आपण खाली. तर हे आपले मामा सोबत होते आपल्या. मामा कसं वाटलं दर्शन तुम्हाला?
छान वाटले.
छान वाटलं का? आणि पाय कसे दुखायलेत की नाही पाय मामा तुमचे?
नाही नाही, खरंच.
खरं तर भावांनो मामा म्हणत होते इकडे तिकडे चढताना आमचे पाय दुखतात. जेव्हा रेणुका मातेचं मंदिराचं दर्शन घेण्यासाठी चाललो म्हणले तर याचा पाय दुखणं बंदच झालं. हे बघा <laughs> झालं की नाही?
हो झाले.
हा.
तर भावांनो, आपण रेणुका मातेचं मंदिर पाहिलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर आपण पूर्ण शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे भावांनो. तरी सुद्धा आपल्याला तिथं परमिशन नसल्यामुळं आपला शूट तेवढा व्यवस्थित आला नसेल, तर त्यामुळं माफी असावी. त्यानंतर भावांनो, आपल्याला जायचं होतं दत्त मंदिर इथे आणि त्यानंतर आपल्याला अनुसया माता मंदिर इथे पण जायचं होतं. पण पाऊस एवढा जोरात आला या ठिकाणी आणि त्यामुळं आम्ही तिथं जाऊ शकलो नाही. नंतरच्या वेळेस आपण दत्त मंदिर पण पाहूया आणि त्यानंतर अनुसया माता मंदिर पण पाहण्याचा प्रयत्न करू. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर भावांनो, या ब्लॉगला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि Brand Shetkari या चॅनलवरती जर नवीन असाल तर Brand Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉग सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.